कर्ज फेडण्यासाठी अंगणवाडी सेविकेची हत्या. महामार्गालगत जळणाऱ्या त्या मृतदेहाचा अखेर उलगडा झाला. हत्या करण्यामागे कारण काय आणि ही हत्या कशासाठी केली आणि कोणी केली हे तुम्ही या व्हिडिओमध्ये जाणून घ्याल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि होणाऱ्या घटनेपासून सावध राहा. मुंबई ते गोवा महामार्गावर शंभर मीटर अंतरावर ओसरगाव येथे पंचवीस फेब्रुवारीला मध्यरात्री सव्वा बाराच्या सुमारास जळत असलेला मृतदेह सामाजिक कार्यकर्ते बबली राणे यांच्या निदर्शनास आला होता. कणकवलीमधून ही न्यूज आहे. कणकवलीजवळच ओसरगाव येथील महामार्गालगत जळणाऱ्या मृतदेहाचा अखेर उलगडा झाला. किनळे, तालुका सावंतवाडी येथील अंगणवाडी सेविका सुचिता सुभाष सोपटे वय एकोणसाठ वर्ष यांचा खून करून मृतदेह जाळण्यात आल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. कर्जबाजारी असल्याने दागिने आणि पैशाच्या आमिषाने संशयित वेतोरीन रुजय फर्नांडिस वय पंचेचाळीस राहणार वेंगुर्ले आरवली याने हे क्रूर कृत्य केल्याचे पोलिसांनी सांगितले. संशयिताला गुरुवारी रात्री उशिरा ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत दिलेली माहिती अशी की संशयित फर्नांडिस मोटर चालक म्हणून काम करतो. त्याच्यावर कर्जाचा डोंगर होता. ते कर्ज फेडण्यासाठी त्याने सुचिता सोपटे यांचा खून केला. त्यानंतर त्यांचे दागिने घेऊन बेळगाव येथे जात असताना स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकाने त्याला वाटेतच ताब्यात घेतले. सुरुवातीला त्याने या प्रकरणी हात वर केले. मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्हा कबूल केल्याचे पोलिसांनी सांगितले. मुंबई ते गोवा महामार्गापासून शंभर मीटरवर ओसरगाव येथे पंचवीस फेब्रुवारीला मध्यरात्री सव्वा बाराच्या सुमारास जळत असलेला मृतदेह सामाजिक कार्यकर्ते बबली राणे यांच्या निदर्शनास आला होता. त्यांनी तातडीने कणकवली पोलिसांना कळविले. कणकवली पोलिसांनी रात्री साडेबारा वाजता घटनास्थळी दाखल होऊन तपासाची सूत्रे हाती घेतली होती. जळालेल्या मृतदेहाचा फक्त एक पायाचा अवशेष आणि एक पंजा शिल्लक होता. घटनेनंतर मृतदेहाच्या पायातील पैंजणीचे छायाचित्र प्रसारमाध्यमातून सर्वदूर पोहोचले होते. किनळे येथील सुचिता तेवीस फेब्रुवारीपासून बेपत्ता होत्या. त्यांच्या विवाहित मुलीने ती पैंजण आपल्या आईचे असल्याची माहिती दूरध्वनीवरून कणकवली पोलिसांना दिली होती. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्याकडून कणकवली पोलीस ठाण्यात सव्वीस फेब्रुवारीला माहिती घेतली. पोलिसांनी त्यांना मृतदेहासोबत आढळलेला चष्मा, मंगळसूत्र आणि हातामधील सोन्याचे दागिने दाखवले. यावेळी हे सर्व दागिने आपल्या आईचे असल्याचे त्यांनी ओळखले. यानंतर या प्रकरणाच्या तपासाला गती मिळाली.
दरम्यान स्थानिक गुन्हा अन्वेषणच्या पथकाने जळालेल्या मृतदेहाच्या परिसरात बराच वेळ थांबलेल्या एका मोटारीचा शोध सुरू केला होता. ओसरगाव येथील टोल नाका ते पेट्रोल पंप, हॉटेल यामधील सीसीटीव्ही फुटेजमधून मोटारीचा शोध घेण्यात आला. संबंधित मोटार तेवीस फेब्रुवारीला वेंगुर्ले सावंतवाडी आंबोली मार्गे कोल्हापूरला गेली. तेथून पंचवीस फेब्रुवारीला पुन्हा त्याच मार्गे ओसरगावपर्यंत आल्याचे निष्पन्न झाले होते. या मोटारीच्या क्रमांक पाटीवरून मालकाचा शोध घेण्यात आला. ती मोटार वेंगुर्लेतील श्री मिशाळ यांची असल्याचे निष्पन्न झाले. मिशाळ यांनी मोटार दोन दिवस वेतोरीन फर्नांडिसच्या ताब्यात असल्याची माहिती दिली. या मोटारीचा सावंतवाडी आंबोली ते कोल्हापूर असा शोध घेत असताना या मोटारीमधील वेतोरीन यांच्यासोबत एक महिला असल्याचे निष्पन्न झाले होते. या महिलेने कोल्हापुरातील सायबर चौक येथे एका व्यक्तीकडून पाच हजार रुपये घेतले होते. त्या व्यक्तीचीही कणकवली पोलिसांनी चौकशी केली. त्यावेळी सुचिता यांच्या नातेवाईकांनी सांगितल्यानुसार तिला पाच हजार रुपये दिल्याचे त्या व्यक्तीने सांगितले. या सर्व तपासानंतर जळीत मृतदेह हा बेपत्ता सुचिता यांचा असल्याचे निष्पन्न झाले. बेपत्ता सुचिता यांचा खून करून त्यांचा मृतदेह जाळणारा वेतोरीन हाच असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या आरवली येथील घराकडे मोर्चा वळवला होता. मात्र तो बेळगावच्या दिशेने जात असल्याचे त्याच्या मोबाईल लोकेशनवरून दिसून आले. त्याला आज पहाटे आंबोली बेळगाव मार्गावरून वाहनासह ताब्यात घेण्यात आले. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत वेतोरीनने सुरुवातीला हात वर केले. मात्र पोलिसी खाक्या आणि या प्रकरणी सापडलेल्या चौकशीतील तपशील त्याच्यापुढे ठेवताच त्याने आपण सुचिता यांचा खून केल्याची कबुली दिली. आपल्यावर असलेले कर्ज फेडण्यासाठी सुचिता यांच्याकडील दागिने घेऊन विक्रीसाठी बेळगाव येथे जात असल्याची कबुलीही दिली. दरम्यान सुचिता यांचा नेमका खून कुठे झाला, मृतदेह जाळण्यासाठी पेट्रोल वा डिझेल त्याने कुठे घेतले, सुचिता यांच्याकडून यापूर्वी त्याने किती रक्कम घेतली, तसेच या गुन्ह्यात अन्य साथीदार आहेत का आदी सर्वांचा तपास कणकवली पोलीस करत आहेत. मैत्रिणींनो, अशा अनेक घटना महिलांसोबत घडत असतात, तर वेळीच सतर्क रहा आणि सावध रहा. त्या आपल्या अंगणवाडी ताईला भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे आभार.